बंद खोलीत तुझी ओली चिंब होते सागर्याची बाई तुझ्या आठवणी तुझ्या आठवणी भरून ये कधी कधी पोस्टमन तुझी मनी मन ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमान तुझी मनी ऑर्डर घेऊन येऊ तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन जा तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावत होत, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वाहा झाला नाही गाजा वाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला ख्या पार, ख्या पार। अरे वर्षा एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील फशिला दिल मी सुरबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुरबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सांग सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला थकलेरे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डपसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा किती भोगू थकलेल्या वृद्ध जीवा किती रे यात ना भोगू या थकलेल्या वृद्ध जीवा सर शेवटच झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जवळ சா படூ சம்ப படூ பழா